हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली, वैशाली पाटील व्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आज मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुणे हडपसरमधील सोनपरी ड्रेसेस या शॉपमध्ये.
नमस्कार, सोनपरी ड्रेसेसमध्ये आता आपण मान्सून ऑफर धमाकेदार सेल काढले येते आणि आपल्याकडे ऑल फॅमिली शोरूम येते.
हम्म.
Readymade ladies dress, sari, kids, gents सगळे. आता पंधरा जुलैपर्यंत आपण ट्वेंटी टू फिफ्टी पर्सेंट धमाकेदार डिस्काउंट सेल आपल्याकडे आणि सगळं फ्रेश स्टॉक आहे.
ओके. हम्म, हम्म. अच्छा.
आता आपण लेडीज कुर्तीचे हे बघणार आहे.
हम्म.
हे फक्त थ्री नाईन्टी नाईन जोडी.
तीनशे नव्याण्णव ला जोडी.
हो, तीनशे नव्याण्णवला जोडी येते.
हम्म, हम्म.
याच्यात कॉटन, रिओन, मसलिन सगळ्या प्रकारची व्हरायटी येते आणि साईज पण M to triple X L, four X L साईजपर्यंत येते.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
हे बघा
खूप सुंदर कलेक्शन आहे, तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकता. अगदी प्रीमियम कलेक्शन आपल्याला ट्वेंटी टू फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये या ठिकाणी मिळणार आहे. सोनपरी ड्रेसेस हडपसर या ठिकाणी कम्प्लीट फॅमिली शोरूम आहे आणि या शोरूममध्ये तुम्हाला सगळ्या व्हरायटी बघायला मिळणार आहेत. लो, मीडियम, हाय रेंजच्या kurtis, dresses, sari, menswear, किड्सवेअरचं कलेक्शन. काय रेंजमध्ये आहे?
क्वालिटी. हे थ्री नाईन्टी नाईन जोडी.
तीनशे नव्याण्णव रुपयाला जोडी बघू शकताय तुम्ही.
फक्त सगळं इंटरलॉक वगैरे येते.
हम्म, हम्म.
फिनिशिंगमध्ये मटेरियल फुल ब्रँडेड येते.
ब्रँडेड आहे पूर्ण आणि अस्तर वगैरे दिलेला आहे, आत स्लीव्ह दिलेले आहेत.
हो,
फॅब्रिक अतिशय सुंदर आहे याचं, तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकता. सुंदर सुंदर व्हरायटी आणि तेही ट्वेंटी टू फिफ्टी पर्सेंट ऑफमध्ये.
आता कॉटनचे ड्रेस येते.
हम्म.
हे बघते सिक्स नाईन्टी नाईन जोडी, सहाशे नव्याण्णव रुपये जोडी.
सहाशे नव्याण्णव रुपयाला जोडी तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय. प्युअर कॉटन मध्ये थ्री पीस सेट.
साडे हो, three piece set with dupatta, pant, bottom.
हम्म. खूप सुंदर, मस्त.
आता एक कॉट सेट येते. आता सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये येते.
ट्रेंडिंग कॉर्ड सेट तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकता. खूप सुंदर कॉर्ड सेट आहेत, कॉलर वगैरे दिलेला आहे आणि एकदम स्टँडर्ड साईज, स्टँडर्ड फार्मा याला दिलेला आहे.
हे बघते नऊशे नव्याण्णव रुपये जोडी.
फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला जोडी. आतापर्यंत तुम्ही बघितलं असाल सिंगल पीस तुम्हाला या रेंजमध्ये मिळाले असतील, मात्र तुम्हाला सोनपरी ड्रेसेस हडपसर पुणे या ठिकाणी सध्या नऊशे नव्याण्णव रुपयाला जोडी म्हणजे पाचशे रुपयाला एक बसतं असं ट्रेंडिंग आहे. क्वालिटी बेस्ट आहे, तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय. सुंदर कलेक्शन फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला जोडी. अतिशय सुंदर पॅटर्न आहे, ऑफिस वेअर डेली वेअर साठी सुंदर व्हरायटी आहे.
साईज पण सगळे अवेलेबल येते.
अच्छा, काय साईज मध्ये आहेत मग?
M to four X L size पर्यंत येते.
फोर एक्सेल पर्यंत आहे.
हो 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 आणि क्वालिटी वगैरे खूप हे येते, ब्रँडेड आहे, इंटरलॉक वगैरे सगळे हे आहेत.
ओके. हम्म. ओके.
याच्यानंतर आता कुर्ती येते.
हम्म.
प्रीमियममध्ये कुर्ती, ऑफिशियल वगैरे असे पार्टीवेअर.
अच्छा, हे कुर्तीच आहेत पूर्ण.
हो, ओनली फॉर कुर्ती.
हम्म, हम्म.
त्याच्यात आता पंचवीस टक्के डिस्काउंट येते.
पंचवीस टक्के. खूप सुंदर व्हरायटी आहे.
हो.
चंदेरी सिल्क आहे वाटतं हे.
हां, बनारसी सिल्क आहे, हा चंदेरी सिल्क येते.
बनारसी सिल्क, चंदेरी सिल्क. हम्म, हम्म, हम्म. वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तुम्हाला या ठिकाणी हे कलेक्शन बघायला मिळेल. अतिशय सुंदर कलेक्शन आहे विथ लाइनिंग.
हा ऑर्गंजामध्ये येते.
वाव, हे फार सुंदर दिसतंय. असं कॅमेरामध्ये एवढं दिसतंय नाही दिसतंय माहित नाही, पण समोर तर एकदम सुंदर दिसतंय हा पॅटर्न बंदेजमध्ये.
हे बघा, हे सगळे आठशे, नऊशे, हजार, बाराशे याच्यात पंचवीस टक्के ऑफ आहेत.
हम्म, हम्म, हम्म. प्रिशा ब्रँडचं आहे.
हो.
जे मॉलमध्ये मिळतात ते तुम्हाला सगळे इथं ड्रेसेस मिळणार आहेत अशा प्रकारचे. बघू शकताय, सुंदर कलेक्शन आहे. यांच्याकडचं कलेक्शन नेहमी भारीच असतं, क्वालिटी बेस्ट असते.
त्याच्यानंतर आता शॉर्ट कुर्ती येते, कॉटन रिओन, फक्त फाय नाईन्टी नाईन जोडी.
हम्म, हम्म. अच्छा, फक्त पाचशे नव्याण्णवला जोडी.
हो,
विश्वास नाही बसत, म्हणजे होलसेल रेट सारखं झालं हे. एकदम होलसेल प्राइस मध्ये मिळणार आहे आपल्याला हे कलेक्शन.
एकदम फुल इंटरलॉक वगैरे केलं येते, क्वालिटीची फुल गॅरंटी येते. मटेरियलला कलर किंवा गोळे वगैरे असं काही येत नाही ना.
आणि सगळं फ्रेश स्टॉक आहे.
फ्रेश स्टॉक, एकदम फ्रेश स्टॉक येते ना.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानंतर असे coat set, designer coat set पण येते.
वाव, मस्त, फार सुंदर, अप्रतिम कलेक्शन आहे कॉर्ड सेटचं. याची काय प्राइस आहे?
याची प्राइस आहे फक्त आठशे रुपयांना.
फक्त आठशे रुपये. कसलं भारी आहे, तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकता.
हा बघा,
ऑफिस वेअरसाठी अतिशय सुंदर असे कॉर्ड सेट आहेत.
हा डिजिटल प्रिंटमध्ये येते.
हम्म, हम्म, हम्म.
बॉटममध्ये पण असे प्रिंट येते ना.
आणि ऑल एजला चालून जातील हे, असं नाही की टीनेजर मुलींनीच वापरलं पाहिजे.
Party wear coat set येते ना.
okay, चिकनकारीमध्ये आहे, सुंदर कॉर्डसेट आहे पूर्ण. याची काय रेंज आहे?
याची रेंज आहे फक्त अठराशे रुपयांना.
अठराशे. आणि त्याच्यावर डिस्काउंट असेल ना?
हो, त्याच्यावरती डिस्काउंट येते ना. हा बघा, एक आहे.
मस्त. प्रत्येकाच्या रेट वेगवेगळे आहेत. तुम्ही दुकानला आलात तर रेट वगैरे सगळं माहिती होईल तुम्हाला.
हो, सातशे पासून दोन ते अडीच हजार पण कोट सेट आपल्याकडे.
कॉर्डसेट, अरे वा, मस्त.
हो
किती सुंदर प्रिंटेड खादीमध्ये आहे ना फॅब्रिक हे?
हो, हा खादी, लिलन खादीमध्ये येते.
खादी ऑल सीझन मध्ये चालतं हे फॅब्रिक.
त्याच्यानंतर आता वेस्टर्न वन पीस आहे, याच्यात पण डिस्काउंट सेल चालू आहे ते.
अच्छा,
चाळीस टक्के ऑफ आहे याच्यात पंधरा जुलैपर्यंत.
हम्म, हम्म. काय रेंज आहे याची?
याची रेंज आहे फक्त अठराशे रुपये, त्याच्यावरती डिस्काउंट येते. म्हणजे हो, एक हजारची रेंजच्या आसपास बसतोय म्हणजे थोडक्यात.
चाळीस टक्के. हम्म.
हा लॉंग वेस्टर्न वन पीस येते ना.
वाव, हा पण फार सुंदर आहे, एकदम पार्टीवेअर पीस, फुल फ्लेअर मध्ये तुम्ही बघू शकता. मस्त. हे दोन अडीच हजारच्या रेंज आहे ना सगळे?
हां, दोन पंधराशे ते दोन हजार असे.
ओके, कसला भारी आहे, बघू शकता. कुठं फिरायला जायचं म्हटलं तर सध्या तरी खूप छान आहे. मान्सून सीझन मध्ये फिरायला जाण्यासाठी एकदम बेस्ट परफेक्ट पीस आहे.
आता आपण साड्यांचं हे जोडी ऑफर येते.
ओके.
लक्ष्मीपतीची साड्या आहेत, ब्रँडेड साड्या, फक्त पंधराशे रुपये जोडी.
ब्रँडेड साड्या फक्त आणि फक्त पंधराशे रुपयाला जोडीमध्ये.
लक्ष्मीपतीची येते.
हम्म, हम्म.
याच्यात भरपूर कलेक्शन आहे, डिझाईन वगैरे खूप आहेत.
ओके. अच्छा, हे सगळ्या पंधराशे रुपये जोडीचे आहेत जे काय दाखवताय तुम्ही ते.
हो, पंधराशे रुपये जोडी आहेत. हे पण अंबिकाची साडी येते, हे पण याच्यात पंधराशे रुपये जोडी.
हम्म. मस्त, खूप सुंदर फॅब्रिक वगैरे छान दिलेलं आहे याचं.
हे बघा,
ब्रँडेड साड्या आहे, बघायची काही गरज नाहीये. पंधराशे रुपये जोडीमध्ये आपल्याला या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. सोनपरी ड्रेसेस हडपसर पुणे या ठिकाणी.
आणि सगळा फ्रेश स्टॉक येते.
हम्म, हम्म.
आता मान्सून सेलमध्ये आहेत सगळ्यांना.
ओके.
फक्त पंधरा जुलैपर्यंत हा सेल आहे.
हम्म.
पंधराशे रुपये जोडी.
सेल स्टार्ट.
हे बघा, आता ही विशालची साड्या येते, हे फक्त सोळाशे रुपये जोडी, आठशे रुपयाला एक.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
सगळे दोन ते पंधराशे, दोन हजार, बावीसशे अशी साड्या येते.
हम्म.
आता हे आरीवर्क पैठणी, आरीवर्क ब्लाऊज येते आणि पैठणीमध्ये येते.
हम्म. ओके.
दोन ते अडीच हजारची साडी येते.
हम्म, हम्म.
आता सेलमध्ये आपण फक्त साडे नऊशे रुपये.
फक्त साडे नऊशे रुपयाला तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय आरी पैठणी विथ सोरस्की डायमंड आणि आरी वर्क ब्लाऊज पीस तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय.
हो हो आरी वर्क
खूप सुंदर आणि ट्रेंडिंग व्हरायटी आहे आणि चॅलेंजिंग रेटमध्ये फक्त आणि फक्त नऊशे पन्नास रुपयाला आपल्याला सोनपरी ड्रेसेस हडपसर या ठिकाणी मिळते. यामध्ये कलर वगैरे
कलर वगैरे याच्यात कमीत कमी तीस ते चाळीस कलर आहे.
तीस ते चाळीस कलर.
हो हो भरपूर डिझाईन आहे, प्रत्येक म्हणजे कॉम्बिनेशन वेगळं वेगळं आहे याच्यात ना.
ओके.
आणि रेट पण एकदम आपले हे आता सेल रेट आहे, mansoon sales.
हम्म.
बाकी दोन दोन ते अडीच हजार पंधराशे साडी येते मार्केटमध्ये, आपलं फक्त साडे नऊशे रुपयामध्ये.
ओके. एरवी दोन अडीच हजाराला विकलेली ही साडी mansoon sales ऑफरमध्ये फक्त आणि फक्त नऊशे पन्नास रुपयाला. पैठणी साडी विथ आरी वर्क ब्लाऊज आणि त्यावर सोरस्की डायमंडचं वर्क आहे. बुट्ट्या खूप सुंदर दिलेल्या आहेत कॉपर जरीच्या. मस्त.
हो, आता ह्याच्यात सगळेवरती पन्नास टक्के ऑफ येते, फ्लॅट फिफ्टी पर हो flat fifty percent off येते.
Flat flat fifty percent. काय व्हरायटी आहे ही?
हे आहे याच्यात आहे ब्रॉकेट, हे बनारसी ब्रॉकेट येते. ह्या ऑर्गंजामध्ये येते, टिश्यू ऑर्गंजा येते.
ओके.
हे सगळे दोन अठराशे, दोन हजार, बावीसशेची साडी येते.
ओके.
फ्लॅट फिफ्टी पर्सेंट ऑफमध्ये हजार ते अकराशे रुपयामध्ये बसते त्यांना.
याच्यात त्या वेगवेगळ्या डिझाईन व्हरायटी आहेत का? सेम पीस नाही मिळणार ना?
हो, नाही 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 सेम नाही, फक्त single single piece, pattern and colour वगैरे किंवा डिझाईन चेंज येतील याच्यात.
Single single. Okay, single single piece आहे.
टिश्यूमध्ये येते,
Single single. Okay, single single साड्यांचं हे ऑफर आहे. तुम्ही इथे बघू शकता दोन अडीच हजाराच्या साड्या तुम्हाला फ्लॅट फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये या ठिकाणी मिळणार. कसली भारी साडी आहे तुम्ही बघू शकताय. बॅक साईडने बघितलं तर अशा प्रकारचं डिझाईन दिलेलं आहे, सुंदर.
प्युअर टिश्यूमध्ये येते.
हम्म.
याच्यात याच्यात हा सॉफ्ट सिल्कमध्ये पण येते.
खूप छान, मस्त. मिक्स साड्यांचं कलेक्शन आहे.
हो, सॉफ्ट सिल्क आहे ना.
इथे आलात तर तुम्हाला आणखी बघायला मिळतील. आम्ही काही मोजक्या व्हरायटी तुम्हाला दाखवणार आहे, तर लवकरात लवकर यायचंय.
हा एक साऊथ ब्रोकेटमध्ये येते.
खूप सुंदर साडीची व्हरायटी आहे. वाव.
याची रेट आहे बाराशे रुपये येते.
हम्म, हम्म.
फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये फक्त सहाशे रुपयात बसते त्यांना.
फक्त सहाशे रुपयाला.
हो.
खूपच सुंदर साडी आहे. तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकता, विश्वास नाही बसत आहे, सहाशे रुपयाला ही साडी मिळणार आहे तुम्हाला. चॅलेंजिंग रेटमध्ये तुम्हाला या ठिकाणी साड्या मिळणार आहेत. एवढी सुंदर साडी, एवढी सॉफ्ट साडी आणि तेही फक्त आणि फक्त सहाशे रुपयामध्ये.
हा बनारसमध्ये येते.
हम्म. याचा पण खूप ट्रेंड आहे सध्या.
हो, बनारसी. याची रेट आहे फक्त चौदाशे रुपये येते. डिस्काउंट जाऊन फक्त सातशे रुपयाला बसते त्यांना.
Okay, buy one get one म्हणता येईल आपल्याला किंवा फ्लॅट फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट. फक्त आणि फक्त सातशे रुपयाला येणार आहे. मीनाकारीचं वर्क आहे वरती, पूर्ण जरीचं वर्क आहे.
याच्यात कमीत कमी आठ ते नऊ कलर येते.
हम्म, हम्म.
सगळे ऑफिशियल साड्या येते, कॉटन किंवा डिजिटल प्रिंट, लिलन अशा प्रकारचे साड्या येते.
हम्म, हम्म. ओके.
याच्यात पण हे पण आपण आता सेलमध्ये काढले ते.
हम्म.
याची रेंज आहे आठशे, नऊशे, हजार, बाराशे. याच्यात पण चाळीस टक्के ऑफ आहे, म्हणजे सहाशे, सात सहाशे, साडेसहाशेला साडी बसते त्यांना.
अच्छा, डिजिटल प्रिंट वगैरे.
हो, याच्यानंतर असे आता प्युअर कॉटनमध्ये मस्लिन कॉटन येते.
हम्म. ओके, खूप सुंदर याच्यावर अशा फिगर वगैरे दिलेले आहेत, बघू शकता तुम्ही. सुंदर फॅब्रिक आहे, लाईट वेट आहे आणि होम वॉश करू शकतो या साड्या आपण.
हो, होम वॉश, होम वॉश आहे ना. हा बघा, एकदम खूप छान प्रिंट येते, सॉफ्ट मटेरियल येते.
ही पण फार सुंदर आहे. ऑफिस वेअर कलेक्शन बघतोय आपण सगळं हे. आणि याच्यावर चाळीस टक्के ना?
हो हो चाळीस टक्के ऑफ आहे त्यांना.
हम्म. जवळपास हजार, दीड हजार, दोन हजारच्या रेंजमधल्या या साड्या आपल्याला फ्लॅट फोर्टी पर्सेंट डिस्काउंट मध्ये मिळणार.
हे म्हणजे एक नऊशे ते हजार ते बाराशेच्या रेंजमध्ये बसते साड्या डिस्काउंट, आफ्टर डिस्काउंट.
कसली भारी आहे ही साडी, खूप सुंदर. होम वॉश करू शकतो आणि विशेष म्हणजे या साड्या लाईट वेट आहेत एकदम. त्याच्यावरचं प्रिंट वगैरे बघू शकता तुम्ही, फार सुंदर प्रिंट वगैरे दिलेलं आहे.
याच्यात प्रत्येक ह्याच्यात पाच पाच सहा सहा कलर येते आणि डिझाईन पण भरपूर येते ना.
हम्म, हम्म.
आता ह्या पैठणीमध्ये येते,
हम्म. मोर पैठणी.
मोर पैठणी, पिकॉक पैठणी, याच्यात पण सात आठ कलर येते.
हम्म, हम्म. फार सुंदर, मस्त भरजरी प- आहे, तुम्ही इथे बघू शकता.
फक्त नऊशे रुपयात येते.
नऊशे.
हो हो याच्यात सात कलर येते.
ओके, कलर याच्यामध्ये हम्म, हम्म. राजहंस पैठणी, मस्त.
बघू शकता, फार सुंदर राजहंस याच्यावर बॉर्डर दिलेली आहे आणि राजहंसचा पदर भरजरी पदर आहे आणि ऑल ओव्हर अशा बुट्ट्या दिलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता.
ऑल ओव्हर बुट्टी, अख्खी साडी हे आहेत, पूर्ण साडी भरलेली आहे बुट्टीमध्ये.
फक्त नऊशे ना?
फक्त नऊशे रुपये त्यांना.
फक्त नऊशे रुपये. सुंदर, मस्त.
हा ऑफर फक्त पंधरा जुलैपर्यंत येते.
हम्म.
आता प्युअर टिश्यू मध्ये येते, प्युअर टिश्यू ऑर्गन्झा येते.
हम्म.
हेवी ब्लाऊज आहे, आरी वर्कचा पूर्ण भरलेला ब्लाऊज येते.
हम्म.
हा बघा,
वाव, खूप सुंदर, मस्त हँडवर्क आहे पूर्ण याच्यावर आणि भारी मधलं हँडवर्क आहे, काळं वगैरे पडणार नाही. तुम्ही इथे बघू शकताय, खूप सुंदर याच्यावर थ्रेड वर्क पण केलेलं आहे रेशीम वर्क. आणि
अजिबात काळा वगैरे पडत नाही. असं आपण नुसता वर्क जर करायला गेलेत ना तर अडीच ते तीन हजारचा ब्लाऊजवरती वर्क होत असं आहे ना, प्युअर वर्क.
हम्म. नाही नाही, ह्याला पाच हजार रुपये लागतात.
हा
सेम डिझाईन करायला पाच हजार रुपये इथं मार्केटमध्ये सांगतात टेलर, मात्र आपल्याकडे कितीला मिळणार आहे?
आपल्याकडे साडी आणि ब्लाऊज दोन्ही फिफ्टी पर्सेंट ऑफमध्ये आहेत. सात हजार सातशेची साडी येते, डिस्काउंट जाऊन म्हणजे तीन हजार सातशे किंवा तीन हजार सहाशेला बसते त्यांना.
हम्म, हम्म. हे बघू शकता, हे साडीचा ओरिजिनल प्राइस आहे आणि याच्यावर फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट.
फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट आहे.
खूप सुंदर व्हरायटी आहे, तुम्ही इथे बघू शकता. एवढं वर्क करायचं म्हणजे तुम्हाला चार हजार तर नक्की सांगितले जातील, मात्र ब्लाऊज पीसच्या रेटमध्ये तुम्हाला पूर्ण साडी मिळणार आहे या ठिकाणी.
याच्यात पाच ते सात ते आठ कलर येते आणि डिझाईन पण येते.
हम्म, हम्म. फार सुंदर आणि प्रत्येकाचं डिझाईन पण वेगवेगळं आहे आरीवर्कचं. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला जवळून दाखवते किती सुंदर आणि फिनिशिंग मध्ये हे वर्क केलेलं आहे, पूर्ण हँडवर्क आहे. फार सुंदर व्हरायटी आहे. पर्सनली मला विचाराल तर ही व्हरायटी मला खूप आवडली, खूप.
आता मेन्सवेअरची येते, shirt, T shirt, casual shirt, formal shirt, jeans, formal pant, cotton pant, four wheel lycra, याच्यात सगळ्यावरती फ्लॅट फिफ्टी पर्सेंट ऑफ आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. फ्लॅट फिफ्टी पर्सेंट ऑफमध्ये.
हो, मेन्सवेअरचा फ्लॅट फिफ्टी पर्सेंट ऑफ.
वा, खूप सुंदर, मस्त. फॅब्रिक वगैरे बेस्ट असणार आहे.
हो हो फॅब्रिक कॉटन इम्पॉर्टंट, सगळं इम्पॉर्टंट फॅब्रिक येते, सगळं ब्रँडेड येते ना सगळं.
हम्म, हम्म. अच्छा, बाराशे साडेबाराशेच्या रेंजचे आहेत शर्ट, तुम्ही बघू शकता.
हां हा बघा, आता आठशेच आहे, त्याच्यात फिफ्टी पर्सेंट ऑफ म्हणजे चारशे दहा रुपयाला बसतोय त्यांना.
हम्म, हम्म. ओके, मस्त. आणि प्रिंट्स डिझाईन भरपूर आहे.
चेक भरपूर भरपूर साईज एस साईजपासून फोर एक्सेल साईजपर्यंत येते.
हम्म, हम्म, हम्म.
प्लेन, प्रिंट सगळे व्हरायटी येते.
छान, मस्त.
कॅज्युअल शर्ट
हम्म, हम्म. कॅज्युअलमध्ये.
हो
ओके, फक्त नऊशे पंचेचाळीस रुपयाचा आहे. याच्यावर flat fifty percent discount.
Plate.
प्रत्येकावर रेटचे लेबल आहे. तिथे आल्याच्या नंतर असं नाही की व्हिडिओमध्ये काहीतरी तुम्हाला सांगितलंय आणि इथे आल्याच्या नंतर तुम्हाला काहीतरी दिलंय.
हा बघा, फॉर्मल शर्ट आहे आता एक हजार नव्याण्णव.
हम्म, हम्म, हम्म. एक हजार नव्याण्णवचा आणि यावर तुम्हाला फ्लॅट फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट मिळणार आहे. असे भरपूर शर्ट्स आहेत, प्रत्येकावर रेटचे लेबल वगैरे आहेत, तुम्ही इथे बघू शकताय. खूप सुंदर सुंदर आहेत आणि ऑल साईजमध्ये.
आता हे टी शर्ट सुरू झाले ते
हम्म, हम्म.
इम्पॉर्टंट फॅब्रिक आहे, फोर वे लायक्रा.
ओके.
याच्यात पण फ्लॅट फिफ्टी पर्सेंट ऑफ.
काय रेंज आहे हे?
हा तेराशेचं आहे, डिस्काउंट जाऊन म्हणजे साडेसहाशेची रेंजमध्ये जाईल.
हं. ओके.
हा असं स्टँड कॉलरमध्ये फक्त पाचशे साठचे आहेत.
हं, हं, हं. ओके.
याच्यात पण फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट.
हं, हं.
सगळे रेंज आहे, म्हणजे तीनशे रुपये एम आर पी पासून बाराशे रुपये एम आर पी पर्यंत याच्यात.
प्रीमियम क्वालिटीचं आहे हे सगळं कलेक्शन.
हा बघा,
एरवी बघता तुम्ही मार्केटमध्ये तसं नाहीये, अगदी मॉलमध्ये वगैरे ज्या क्वालिटी मिळतात त्या क्वालिटी तुम्हाला या ठिकाणी टी शर्ट्समध्ये बघायला मिळणार आहे.
हा बघा.
कसलं भारी टी शर्ट आहे, तुम्ही बघू शकता. आणि मिक्स साईज असतील ना मग ह्याच्यात सगळ्या साईज मिळतील?
साईज याच्यात सगळे एम साईज पासून ट्रिपल एक्सेल साईज पर्यंत आहेत.
हं, हं,
हा बघा, प्रिंटेड आहे, लाइनिंग आहे, पट्टा येते, कॉलर येते, असे विदाऊट कॉलर पण येते,
हं. अच्छा.
हे अशी प्रिंट पण येते, इम्पॉर्टंट प्रिंट.
हं. हे टी शर्ट आहे, शर्ट सारखं वाटतं पण टी शर्ट आहे.
हां, टी शर्ट म्हणजे फॅन्सी टी शर्ट येते ना.
हं, हं, हं.
हे बघा,
हो, ट्रेंडी आहे सगळं हे कलेक्शन.
याच्यात फ्लॅट फिफ्टी पर्सेंट ऑफ.
हं, हं, हं.
हा आता एक हजार ऐंशी येते, डिस्काउंट जाऊन पाचशे चाळीस रुपयाला बसते फक्त त्यांना.
हं. हे काय फॅब्रिक लायक्रा वगैरे आहे का?
लायक्रा आहे, हा इम्पॉर्टंट फॅब्रिक आहे त्यांना,
अच्छा.
फोर वे लायक्रा आहे त्यांना.
हं, हं.
त्याच्यानंतर आता जीन्स येते,
हं.
अठ्ठावीस ते बेचाळीस साईजपर्यंत आपल्याकडे.
अच्छा.
याच्यात पण फ्लॅट फिफ्टी पर्सेंट ऑफमध्ये आहेत.
हं, हं, हं.
हा बघा, स्ट्रेचेबल फोर वे लायक्रा, हा आठशे नव्वद येते, याच्यात पण फिफ्टी पर्सेंट ऑफ आहेत.
स्ट्रेचेबल आहे पूर्ण. हं, हं. अच्छा, छान आहे, मस्त. मॉलमध्ये घ्यायला गेलं की हेच तीन हजार चार हजारला.
हां, अडीच तीन चार अशी रेंज असते, साडेचार.
हो हो, चारच्या खाली कुठलाच आजकाल मिळत नाही.
हां, याची चौदाशे रुपये येते, याच्यात पण फिफ्टी पर्सेंट ऑफ, सातशे रुपयाला फोर वे लायक्रा आहेत कपड्यांना, इम्पॉर्टंट कपडे आहेत त्यांना सगळ्यांना.
हं. ओके. हं, हं, हं. क्वालिटीच्या बाबतीत काही विषय नाही, क्वालिटी भारी असणार आहे.
नाही क्वालिटी
हे बघितलं कीच लक्षात येतात सगळ्या गोष्टी.
हे बघा,
हम्म, मस्त. आणि याच्यामध्ये साईज सगळ्या मिळतील.
सगळे साईज सगळे एकदम प्रीमियम क्वालिटी येते
ओके.
आणि एकदम फ्रेश स्टॉक आहे.
हं.
आता सध्या mansoon sales आहे म्हणून आपण फिफ्टी पर्सेंट ऑफ काढले ते.
ओके.
त्याच्या हां, बाकी हे जे एम आर पीने विकतात आपण.
एरवी ह्याच रेटमध्ये विकतात हं.
त्याच्यानंतर आता फॉर्मल पॅन्ट येते,
अच्छा, formal pant.
Formal four way lycra आहे पण
वाव, मस्त. लाईट वेट आहे एकदम आणि वापरायला इझी आहे.
स्ट्रेचेबल पण आहे ते.
हां,
एक हजारची हा, जे फिफ्टी पर्सेंट ऑफ म्हणजे पाचशे रुपयाला पॅन्ट बसते.
पाचशे रुपयाला पॅन्ट बसते. एवढा स्वस्त पॅन्ट तुम्हाला सध्या सोनपरी ड्रेसेसमध्ये बघायला मिळेल. कम्प्लीट फॅमिली शोरूम आहे, त्यामुळे तुम्हाला मुलांची, स्वतःची आणि हजबंडची पण तुमच्या या ठिकाणी शॉपिंग करता येणार आहे. फॅब्रिक कसलं भारी.
हा प्युअर कॉटन आहे, हा प्युअर कॉटनमध्ये येते ना, ऑफिशियल पॅन्ट आहे फॉर्मल.
हं. अच्छा. हं, हं, हं.
याची रेट आहे बघते तेराशे पंचवीस आहे, त्याच्यात पण फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे.
ओके. आणि असे कलर मिळत नाही सहसा.
बघा सगळं एकदम ब्रँडेड सारखं ब्रँडेड लुक आहे त्यांना.
ब्रँडेड लुक.
हा बघा, फोर वे लायक्रा
हम्म, हम्म, हम्म.
कॅज्युअल वेअरमध्ये स्ट्रेचेबल पॅन्ट. आता कुर्ता पायजामा ट्रेडिशनल वेअर.
अच्छा, ट्रेडिशनल वेअरचं पण कलेक्शन आहे आपल्याकडे.
हो हो याच्यात पण fifty percent discount flat.
ओके. हम्म, हम्म. Okay, चौदाशे पंचवीसचा आपल्याला फ्लॅट फिफ्टी पर्सेंट म्हणजे जवळपास सातशे रुपयाला मिळेल आपल्याला हा. हा हो, सव्वा पाचशे रुपयाला.
हा एक हजार पंचावन्नचा येते, याच्यात पण डिस्काउंट. बघा, असे डबल कलरमध्ये पण आहे, आता सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये येते.
शेडेड, ट्रेंडी, एकदम डिजिटल प्रिंट टाईप वाटतं हे सगळं.
हो, कुर्ता अँड पायजामा
ओके.
असे पण आहे, प्युअर लखनवी मल्टी कलर शेडमध्ये येते.
हम्म. अच्छा, आणि कधीही वापरता येतं हे, लग्न कार्यामध्ये असेल, दिवाळीमध्ये असेल. तुमची जर काही दिवाळीची शॉपिंग स्वस्तात करायची असेल तर तुम्ही आत्ताच करून घेऊ शकता.
फ्लॅट फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे याच्यात आता पंधरा जुलैपर्यंत.
हम्म. पंधरा जुलैपर्यंत. खूप सुंदर व्हरायटी, मस्त.
हे लॉंग कुर्ता पायजामा आहे आणि त्याच्यातच आता हा शॉर्टमध्ये जे जीन्सवरती आपण वापरणार असे कॅज्युअल शॉर्ट कुर्ता पायजामा.
अच्छा. अच्छा, ज्यांना लॉंग नकोय त्यांच्यासाठी.
हां, जीन्स पॅन्टवरती जे याच्यात कलर डिझाईन वगैरे भरपूर येते.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, साईज याच्यामध्ये सगळ्यांमध्ये?
याच्यात एम साईजपासून फोर्टी फोर,
अच्छा, सगळ्या साईज अवेलेबल आहे.
हो, एल ते डबल एक्सेल साईजपर्यंत येते.
हम्म, हम्म.
याची किंमत आहे बाराशे रुपये, त्याच्यात पण डिस्काउंट आहे बाराशे निन्याण्णव म्हणजे साडेसहाशे रुपयाला बसते.
साडे फ्लॅट फिफ्टी पर्सेंट आहे ना ह्याच्यावर पायजमा नाही ना, ते जीन्सवरती आहे.
फ्लॅट फिफ्टी पर्सेंट. नाही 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 हे जीन्सवरती आहे, नेक्स्ट ब्रँडचा कुर्ता येते, ब्रँडेड आहे त्यांना.
हम्म,
फ्लॅट फिफ्टी. याच्यात पण आता लहान मुलांचे पण आपल्याकडे खूप छान व्हरायटी येते, याच्यात पण फिफ्टी पर्सेंट ऑफ आहेत.
हम्म, हम्म. Okay, flat fifty percent off.
हां बघा, याच्यात पण आता सध्या फिफ्टी पर्सेंट ऑफ आपण मध्ये आपण निकालले ते सतराशे पंचेचाळीस याची किंमत येते, ते साडेआठशे किंवा नऊशेचे जवळपास बसते.
Wow. हम्म, हम्म. वाव. हम्म, हम्म, हम्म.
सस्पेंडर आहेत, बो वगैरे सगळे फिफ्टी पर्सेंट.
ओके, हे पण फार सुंदर आहे, मस्त. छान, हे पण फिफ्टी पर्सेंट ऑफ मध्ये.
थ्री पीस, हो हे पण फिफ्टी पर्सेंट ऑफमध्ये येते.
हे थ्री पीस सेट आहे पूर्ण आणि क्वालिटी एकदम प्रीमियम आहे. सोबत असा बेल्ट पण दिलेला आहे.
त्याच्यानंतर हा पण आहे जॉकेट, आतून टी शर्ट, खाली पॅन्ट.
हम्म, हम्म. अच्छा. हम्म, हम्म. पॅन्ट चोवीसशे रुपयाचं, बाराशे रुपयापर्यंत.
चोवीसशेचा आहे, फक्त बाराशे रुपयाला बसेल आणि हा डेनियममध्ये येते, असं थ्री पीस येते, पंधराशेचं येते, फक्त साडेसातशे रुपयाला बसते त्यांना.
ओके. हम्म, हम्म. खूपच छान, मस्त. लहान मुलांची पण मज्जा आहे. या ठिकाणी बघू शकताय, फ्लॅट फिफ्टी पर्सेंट मध्ये आपल्याला हे सगळं किड्स वेअरचं कलेक्शन खरेदी करता येतं.
त्याच्यानंतर असे ट्रेडिशनल थ्री पीस येते ना, हा एकवीसशेचं येते, फक्त एक हजार पन्नास काहीतरी बसेल थ्री पीस.
अच्छा. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हा कुर्ता पायजामा येते, चौदाशेचं येते, सातशे रुपयाला बसेल ना.
तो सातशे रुपये. ते तर झाले.
सगळे सगळे व्हरायटी, टी शर्ट वगैरे, कॅज्युअल पॅन्ट, फॉर्मल पॅन्ट वगैरे सगळ्या. हा बघा पंधराशेचं येते, डिस्काउंट जाऊन साडेसातशे रुपयाला बसते त्यांना.
हम्म, हम्म. साडे.
हे आता मुलांचे शर्ट, याच्यात पण फ्लॅट फिफ्टी पर्सेंट ऑफमध्ये निघालेत आपण.
हम्म. अच्छा, फक्त शर्ट आहे.
हां, फक्त शर्ट सातशे पंचवीसचा, याच्यात फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे ते, म्हणजे साडेतीनशे ते चारशेच्या रेंजमध्ये बसते ते.
ओके. हम्म, हम्म. ओके.
हा डिजिटल प्रिंटमध्ये येते.
हम्म, हम्म.
हा असं फॉर वे लायक्रा येते.
प्रीमियम कलेक्शन आहे आणि हे सगळं हां फ्लॅट
प्रीमियम कलेक्शन. हा बघा कॉटन येते, हा पाचशे साठचं येते, फिफ्टी पर्सेंट ऑफ म्हणजे पाचशे सॉरी दोनशे सत्तर काहीतरी बसेल, टू सेवन्टी पासून. हो, याच्यात चेक्स, प्लॅन, प्रिंट वगैरे सगळे व्हरायटी आहेत. हा बघा डेनियम चेक्समध्ये पाचशे साठ, याच्यावर पण फिफ्टी पर्सेंट ऑफ आहेत.
फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट.
आता याच्यानंतर मुलींचे आहेत, घागरेवरती, ट्रेडिशनलवरती, याच्यात पण आता चाळीस टक्के ऑफ आहे त्यांना,
अच्छा, चाळीस टक्के ऑफ मध्ये.
चाळीस टक्के ऑफमध्ये येते विथ दुपट्टा सकट येईल.
काय रेंज आहे याची?
याची रेंज आहे दोन हजार पंचेचाळीस, याच्यावरती fifty percent sorry forty percent off म्हणजे हां
ओके, अकराशे रुपयापर्यंत येईल हा पूर्ण ड्रेस. हळदीच्या फंक्शनला वगैरे छान आहे.
घागरा पण येईल, असं वन पीस पण आहे.
अच्छा,
याची किंमत आहे बाराशे रुपये, fifty percent forty percent off म्हणजे सातशे साडेसातशे रुपयाच्या जवळपास बसेल.
हां, साडेसहाशे सातशे पर्यंत येऊन जाईल. हा थ्री पीस सेट आहे पूर्ण.
हा सरारा आहे, याची किंमत आहे एम आर पी पंधराशे रुपये, आठशे रुपयाला बसते त्यांना.
अच्छा, हम्म, हम्म. ओके, फार सुंदर आहे हा पण, छान.
त्यानंतर असं वन पीस पण आहे याच्यात.
म्हणजे मुलांचं पण अनलिमिटेड कलेक्शन आहे आणि तेही फ्लॅट फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये.